तुम्ही दत्ता मामाला निवडून द्या, त्यानंतर मी माझा शब्द खरा करून दाखवतो की नाही ते आपण बघा. तुम्ही मागच्या वेळेस निवडून दिलं त्यावेळेस विचार करा, 6263 कोटींचा निधी हा कधी कुणाच्या तरी कारकिर्दीमध्ये आला होता का? जास्त काळ पण मिळाला नाही, मिळाली ती 2.5 वर्ष मिळाली, 1.5 वर्ष करोना आणि 1 वर्ष विरोधी पक्षात गेले, किंवा 2 वर्ष गेली आणि 3च वर्ष मिळाली. त्या 3 वर्षामध्ये एवढं मोठं काम आम्ही केलं. मी बघतोय अलीकडे महाराष्ट्रात फिरत असताना हजारो कोटी रुपयाची कामं झाल्यानंतर आरोप होतात, कुठंतरी वेगळ्या प्रकारची नावं त्या ठिकाणी ठेवली जातात. माझी त्या संदर्भात एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपला भौगोलिकदृष्ट्या इंदापूर तालुका बराच पसरलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला उजनीचं पाणी, खडकवासल्याचं पाणी, नीरा डाव्या कालव्याचं पाणी, माझ्या नीरा नदीचं पाणी, बॅकवॉटरचं पाणी, अशा सगळ्या पाण्यावर आपलं इंदापूरचं जीवन चालतं. परंतु त्याच्यात दत्ताने उल्लेख केला की लाकडी लिंबोडी ती आपण आता मार्गी लावलेली आहे. अजूनही काही प्रश्न, विशेषतः नीरा नदीवर आपल्याला मांजरा, सिंदफणा, गोदावरी ह्या नद्यांच्यावर जसे बॅरेजेस केले, आपल्या नदीची परिस्थिती, नदीचा उतार, नदीची रुंदी आणि केल्यानंतर आजूबाजूच्या रानात पण पाणी शिरता कामा नये अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये सर्वे करून काय तुमच्या माझ्या इथल्या नदीच्या दृष्टिकोनातनं योग्य आहे ते करण्याच्या करता आम्ही उद्याच्या 5 वर्षामध्ये कटिबद्ध राहणार आहे, हा शब्द देखील मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर ज्याचा उल्लेख
अजित आनंदरावजी पवार यांचा
तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार दत्तामामा भरणे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि RPIचे अनेक गट आहेत, घटक आहेत, त्या सगळ्या उपस्थित असणाऱ्या मान्यवर, त्याचबरोबर माझ्या इंदापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले विविध संस्थांचे, विविध पक्षांचे आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित ग्रामस्थ, नागरिक, माझ्या मायमाऊली बहिणी आणि आमचे बांधव, तरुण मित्र आणि माझ्या सहकाऱ्यांनो, मी नावं कुणाची घेतली नाही कारण मला 3 वाजता माझ्या इथं सभा आहे.
माझ्याकडून मगाशी चुकून राहिलं, मी माझ्यासाठी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अप्पासाहेब जगदाळे यांनी मला जो पाठिंबा दिला, माझ्यासाठी जो त्यांनी हे केलं, अप्पासाहेब जगदाळे, त्याचप्रमाणे सगळ्याच भाजप, शिवसेना, सगळे ज्यांनी ज्यांनी अप्पासाहेबांबरोबर आले आणि RPIचे सगळे पदाधिकारी, शिवसेना सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो.
त्यामध्ये खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, उद्याच्या 20 तारखेला फक्त मधी उद्याचा एक दिवस आहे, परवा मतदान सगळं चालू झालेलं असेल. राज्याचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आज महायुतीचं सरकार आपल्याला परत आणायचं आहे. एक एक जागा महत्वाची आहे. त्याच्यामध्ये कृपा करून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. तो महायुतीचा उमेदवार आहे का, त्याची खूण घड्याळ आहे का, काही ठिकाणी त्याची खूण धनुष्यबाण आहे का, काही ठिकाणी त्याची खूण कमळ आहे का, एवढाच विचार माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेने पण करावा आणि इंदापूर तालुक्यावासियांनी देखील करावा, अशा प्रकारची सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपल्या इंदापूरचं ग्रामदैवत इंद्रेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. तसंच इंदापूर तालुक्याचं दैवत नीरा नरसिंहपूर इथल्या श्री लक्ष्मी नरसिंहाला वंदन करतो आणि महायुतीचे उमेदवार श्री दत्तामामा भरणे यांच्या विजयासाठी आम्हाला आशीर्वाद द्या असं त्यांना साकडं देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं घालतो. निवडणुकीचा कार्यक्रम ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जाहीर झाला आणि मी प्रचाराची पहिली सभा ही माझ्या माहितीप्रमाणे 25 ऑक्टोबरला इंदापूरला घेतली होती आणि त्याच दिवशी माझ्या माहितीप्रमाणे दत्तामामा भरणेंनी उमेदवारी अर्ज भरला होता. आता प्रचाराची शेवटची सभा देखील इंदापूरमध्येच होतीये आणि यानंतर बारामतीची सांगता सभा आहे. पण मी या निमित्तानं आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की बारामतीनंतर माझं पहिलं लक्ष जर कुठल्या मतदारसंघाच्या विकासावर असेल तर तो म्हणजे माझा इंदापूर मतदारसंघ. बारामतीच्या धर्तीवर माझ्या इंदापूरचा विकास करण्याचा शब्द मी तुम्हाला दिलेला आहे. आता येत नाही. वरसगाव पंचायत खडकवासला टेमघरचं पाणी पिण्याला जे मोठ्या प्रमाणावर जातं ते शेतीच्या करता खाली अडत नाही आणि त्याच्यातनं माझा हवेली तालुका, इंदापूर तालुका, बारामती तालुका, त्याच्यामध्ये हे सगळे इंदापूर, बारामती, दौंड आणि हवेली या तालुक्याला त्याच्याशिवाय सुख मिळणार नाही. नाहीतर कॅनलचं टेल असल्यामुळं आपल्याला अनेक प्रश्नांना अडचणी निर्माण होतात आणि म्हणून या कामाला मी या 5 वर्षात मी तरी अग्रक्रम द्यायचं ठरवलेलं आहे. दुसरं, पाठीमागच्या काळामध्ये ज्या एक लिफ्ट मंजूर केलेलं होतं, विशेषतः वर्षानुवर्ष कितीतरी निवडणुका त्या 22 गावांच्या पाण्यावर चाललेल्या आहेत. जिथे येतोय आम्हाला निवडून द्या, 22 गावाला पाणी देतो, आम्हाला निवडून द्या, 22 गावाला पाणी देतो. निवडून जात आहेत, सगळं काही होतंय, पुढं काही होत नाही, पण बाकीचे प्रश्न सुटले. मी थोडंसं माझी तमाम इंदापूरकरांना विनंती आहे, तुमच्यातले पण काही अधिकारी रिटायर झालेले असतील आणि ते आपल्या भागातले असतील, त्यांचा जलसंपदाचा अभ्यास असेल, त्यांच्याशी चर्चा
ते हात बळकट करायचंय. एक एक उमेदवार दादाच्या साठी आपल्याला या तालुक्यामधून दत्तामामा भरणे यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कमी आहे मित्रांनो, लक्षात घ्या, आज आता आपल्या आज या ठिकाणी एवढे लोक उपस्थित आहेत, परंतु तुम्ही गाळ पडू नका. माझी विनंती आहे, माझी आपल्याला विनंती आहे, इथून उठल्यानंतर खऱ्या अर्थानं आपली कसरत आहे. आपण या गोष्टीकडे लक्ष द्या, घरोघरी पोचा, मतदान आणण्यासाठी या ठिकाणी मतदान घडवून आणा आणि रात्रीचा दिवस या 2 दिवसामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दादांनी निमगावच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे. 22 गावाच्या प्रश्नाबाबत बी मामाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. बरोबर का? मामाच्या हाताला धरून आपण काम करून घ्यायचं आहे आणि दादाची साथ आपल्याला आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. दादासारखं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये जगवलं पाहिजे. दादासारखं नेतृत्व या महाराष्ट्राला गरज आहे या नेतृत्वाची. आणि म्हणून दादांचा हात बळकट करण्यासाठी म्हणून मामाला आपल्याला प्रचंड मतानं निवडून द्यायचंय. 20 तारखेला आपण घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण भरणे मामाला प्रचंड मताने निवडून देऊया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतीसह नीट ऐका, जैविक शेतीसह आधुनिक पद्धतीनं शेती करण्यासाठी शिबिरांचं आयोजन करून शेतकऱ्यांचं पीक साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज स्थापण्याचा हा पण वादा मी दत्तामामा आणि मी आपल्या इंदापूर तालुक्यातल्या माझ्या कष्टकऱ्यांच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, माझ्या बळीराजाच्या करता मी त्या ठिकाणी करतो. युवा वर्गाच्या विकास साधण्याच्यासाठी MIDC मध्ये स्थानिक युवकांना प्राधान्य देण्याचा आणि युवकांच्यासाठी प्रत्येक वर्ष तालुका स्तरावर क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्याचा आणि त्याच्यातून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा हाही प्रश्न आणि हाही कार्यक्रम आम्ही तुमच्याकरता राबवू. आमचा प्रयत्न हा आहे, समाजातला असा कुठलाही घटक राहता कामा नये की हे लोकप्रतिनिधी आमचं प्रतिनिधित्व करतायत पण आमचा विचार करत नाही. त्या पद्धतीचं काम आम्ही महाराष्ट्र तर करणारच आहोत, परंतु त्याच्यात इंदापूर तालुका देखील कुठं मागे राहणार नाही. त्याचबरोबर वेगवेगळी आम्ही महामंडळाची स्थापना केलेली आहे, त्याच्यात चुकून आमच्याकडनं ओलार समाजाच्या महामंडळ राहून
प्रामाणिकपणे केलंय हे पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बंधूंनो, आपण पाठीमागे दादा आले, आपल्या इंदापूरच्या व्यापाऱ्यांनी खूप दिवसाची मागणी होती. आमच्या व्यापाऱ्यांनी मागणी केली की दादा आपण जो शिरसोडी कुगावचा पूल आहे तो दादा पूल आम्हाला तो थोडं मंजूर करून द्यावा. दादांचा स्वभाव खूप वेगळा आहे.
दादा खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं मानणारा नेता आहे. दादानी ताबडतोब व्यापाऱ्यांच्या मागणीचा हे केला आणि ताबडतोब तो पूल मंजूर केला. दादानी मंजुरी दिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, रातोरात करमाळ्याचं तहसील ऑफिस जागा उठवलं, त्यांना अधिकाऱ्यांना जागा केलं, तिथनं रातोरात नकाशे घेतले, इंदापूरहून गाड्या करमाळ्याला पाठवल्या, इंदापूरची तहसील कचेरी रातोरात उघडली गेली. PWDच्या गेस्ट हाऊसला सगळी कागदपत्र घेऊन सगळी फाईल तयार करून पहाटे आपली सगळी गाडी घेऊन गाडी ती मुंबईला गेली आणि ते करून या पुलाला दादांच्या दादांनी ते त्याला मंजुरी दिली. या पुलामुळे काय होणार आहे? अरे या पुलामुळे माझ्या इंदापूर शहरातली बाजारपेठ वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे, यामध्ये सगळीच क्रांती होणार आहे, आरोग्याची सेवा चांगली मिळणार आहे. त्यामुळं आमच्या चर्मकार समाजाचा एखादा कारागीर असेल जो खिळा मारणार त्याचा पण व्यवसाय वाढणार आहे. आमच्या नाभिक समाजाचा एखादा कारागीर असेल त्याचा पण व्यवसाय वाढणार. याचा उद्देश काय आहे? दळणवळण वाढल्यानंतर इंदापूर शहर सोली बाबाच्या दर्ग्याचा उपयोग करता येईल. नुसतं आपण मारोजीच्या गडीचं काम नाही केलं, शेजारी मुस्लिम समाजाच्या ह्याचं पण आपण काम केलं. मुस्लिम समाजाबाबतीत बोललं जातं, अहो आज दादा इथे आपली 5-6 सीट आपण मुस्लिम समाजाला दिली. राज्यपाल नियुक्तीच्या 2 जागा आल्या होत्या, 2 जागामध्ये एक जागा मुस्लिम समाजाच्या आमच्या इद्रिस नायकडून देणारा हा राष्ट्रवादी पक्ष आहे. शेवटी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन करणारा आमचा पक्ष आहे. त्यामुळं अधिक काय जास्त न बोलता मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, आपण सगळ्या प्रचाराच्या दरम्यान आपण सर्वांनी खूप मोठं सहकार्य केलं. आणि दादा ह्यावेळेस आम्ही पहिल्यांदा प्रचाराची यंत्रणा अशी राबवली की कुठल्या गाड्या एकामेकाच्या गावात न फिरता अंतुर्ण्याची गाडी अंतुर्ण्यालाच, लासुर्ण्याची गाडी लासुर्ण्यालाच. नाही तर पूर्वी काय व्हायचं, आमची गाड्या 300-400 गाड्या असायच्या, मग कुठल्या गावातला तिथला माणूस कुठून कोण आम्हाला ते कळत नसायचं. पहिली यंत्रणा राबवली आणि काही असल्या प्रचारात व्यस्त असल्यामुळे बऱ्याच गावामध्ये मला येता आलेलं नाही. पण 5 वर्षामध्ये मी प्रत्येक गावात गेलेलो आहे, पण प्रचार सभेसाठी तुमच्या गावात आलो नाही, तरी कृपा करून मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. यात माझा उद्देश नव्हता, परंतु आपण तर नेहमीच फिरत असतो. जरी प्रचार सभेच्या निमित्तानं तुमच्या गावात आलो नाही तरी तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही उद्या मत मागताना तुम्हीच मामा आहात, तुम्हीच आमदार आहात, या नात्यानं माझ्यासाठी घरोघरी जावा आणि माझ्यासाठी मत मागा. ठीक आहे, शेवटी काम करणारा माणूस कुठेतरी चुकत असतो, चुकला असेल मी, एखादं काम कमी जास्त झालं असेल तर माझ्या वतीने त्यांची दिलगिरी व्यक्त करा. परत चुकलेलं काम आपण दुरुस्त करून भविष्यामध्ये ते काम आपण करूया असं पण त्या सर्वांना सांगा. आणि मला तुमचं एकच सांगायचंय, आपल्या राष्ट्रवादीमध्ये पक्षामध्ये, युतीच्या पक्षामध्ये सगळं चांगलं आहे, एकच फक्त आपलं अवघड असतं. कुठलं अवघड असतं? आज एवढी मोठी सभा आहे दादा, एवढी मोठी सभा असल्यानंतर परत तुमच्या दादा समज गैरसमज केले जातात. लका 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 ते दशमदात्याच लय पुढे पुढे करते, लका ते अभिजित भैयाला सगळं श्रेय जाईल, ते कांतीलाल आपल्याला सगळं श्रेय जाईल. मग काय लका आताच त्याची जिरवा. अरे त्या आप्पाची जिरवायचं असेल पण माझी जिरव त्याचं काय? हे जिरवा जिरवी करू नका. हे असलं मनात समज गैरसमज करू नका. आता तुम्हाला कोणी फोन येईल नाही येईल, कोणाचा फोन आला नाही आला, कोणी तुम्हाला सांगितलं नाही सांगितलं, आता मी स्टेजवरून तुम्हाला हात जोडून सांगतोय, हात जोडून, फक्त लोकांना घड्याळ सांगा, फक्त घड्याळ सांगा. आणि उद्या तुमच्या गावातनं चांगल्या प्रकारचं मतदान झालं तर तुम्हाला तुमच्या गावातनं चांगल्या प्रकारचं मतदान झालं तर 4-5 व्यक्तीमुळे नाही, 1-2 व्यक्तीमुळे नाही, त्याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना आहे, हे पण तुम्हा सगळ्यांना सांगतो. आणि अधिक न बोलता माझ्या घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण विकास जरूर करूया, रस्ते जरूर करूया, सभामंडप जरूर करूया, आपण बाकीच्या गोष्टी निश्चित प्रकारे करूया. जे आपल्याला करायचंय ते आता बाबांनो शेतीच्या पाण्यासाठी करायचंय. शेतीचं पाणी आपल्या सगळ्यांच्या तालुक्याच्या प्रपंचाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचं आहे. जर शेतीच्या पाण्यासाठी आपण जर हालचाल काय केली नाही, काय जर केलं नाही, तर मुलगा म्हणाल आमचा बाप नालायक होता, याने चुकीची राजकारण निवडली. नातू म्हणाल आमचा आजोबा नालायक होता, या लोकांनी चुकीची लोक निवडली, यामुळे आज आम्हाला भोगायचं येतंय. त्यासाठी शेतीच्या पाण्यासाठी आपल्याला लढायचंय. नीरा नदीसाठी बंधारे बांधायचे, भीमा नदीवरती आपल्याला बंधारे बांधायचे, उजनी धरणावरती आपल्याला पुढे बंधारे बांधायचे. माझ्या 22 गावांनी खडकवासल्यासाठी कुठून कसं पाणी आणता येईल, नीरा देवघरचं बचतीचं पाणी कसं आणता येईल, मुळशी धरणाचं टाटा कंपनी वीज वापरते पाणी वापरते ते पाणी कसं आणता येईल, फुरसुंगीच्या बोगद्याचं पाणी वाचलेलं कसं आणता येईल. त्याचप्रमाणे जे आज आपण बघतो घाट माथ्यावरलं पाणी हे वाहून कोकणामध्ये जाताना कोकणामधलं वाहून ते समुद्रामध्ये जातं, ते पाणी उचलून कसं आणता येईल, जेणेकरून उद्या 100 वर्ष माझ्या इंदापूर तालुक्याला शेतीचं पाणी कमी पडणार नाही, यासाठी आपल्या सगळ्यांना नियोजन करायचं. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे, तुमच्या सगळ्यांचे सहकार्य हवं आहे. आज मी व्हॉट्सअपवरती बघितलं, एक दादांनी तुम्हाला सांगतो, ह्या जर योजना आपण केल्या तर 5-25 वर्ष पुढे जातील. अजितदादा पवार साहेबांनी मी ज्यावेळेस योजना कानावर काय गोष्टी घातल्या, ज्या उजनी त्या शेटफळ योजनेचं तुम्हाला मी सांगतो की योजना केल्यानंतर उद्या 100 वर्ष शेतीला पाणी पुरवता येईल. योजनेचा ते कानावर घातल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती
करेल तो या राजकारणामध्ये नाही, आयुष्यातनं संपेल. ही अशी बदनामी कुणी करायची नाही, बेमानी करायची नाही, एवढंच या ठिकाणी ठणकून सांगतो. उद्या मी आपल्याला सांगू इच्छितो, ही निवडणूक फक्त विधानसभेच्या मित्र, भविष्य काळामध्ये अनेक निवडणुका येणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं वरच्या 6 महिन्याच्या इंदापूर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येणार आहे मित्रांनो. भाऊंचा पुतळा समोर आहे, भाऊंचा पुतळा समोर आहे. गोकुळ शेठ बी आपल्या बरोबर हयात या ठिकाणी नाही. या माणसाने हा कारखाना उभा केलाय आणि हा कारखाना जिवंत राहिला पाहिजे, हा कारखाना वाचला पाहिजे. यासाठी भविष्य काळामध्ये या कारखान्याची निवडणूक तुमच्या सहकार्याने या ठिकाणी लढवायची आहे. आणि हा शेतकरी, हा इंदापूर तालुक्यातला शेतकरी जगवायचा आहे मित्रांनो. या कारखान्यात दोन्हीमध्ये काय चाललंय, काटा मारला जातो. या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहेत आमचे, कुठे आहेत? आहेत का कांतीलाल दगडे? हा, त्यांना विचारा. त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय. पाठीमागे 1.5 वर्षापूर्वी एक व्हिडिओ क्लिप फिरत होती, काटा मारलेली. डोले सरला माहित आहे कसा काटा मारला त्या ठिकाणाला, त्या माणसाला मॅनेज कसं केलं गेलं याची एक व्हिडिओ क्लिप होती. कांतीलाल दगडे आणि चेअरमन गेले आणि तो विषय मिटवलेला आहे.
Maharashtra Police News 24साठी नीरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.